हातात ठेवते, हातात ठेवते. आज या ठिकाणी सगळे जे मराठा बांधव उत्सव साजरा करत आहेत, मी तर म्हणते की 365 दिवसांची दिवाळी आहे. आमच्या मनोज दादाचा आज विजय झाला आणि प्रत्येक माझा मावळा हा मनोज दादा आहे. आणि मुंबई जे म्हणत होते ना, मुंबईला येऊन दाखवा, घुसून दाखवा, अरे घुसून पण दाखवलं, येऊन पण दाखवलं आणि तुमच्या डोक्यावर नाचून पण दाखवलं माझ्या मावळ्यांनी. त्यामुळे आज आरक्षण घेऊन पण दाखवलं. पुन्हा जर आमच्या नादाला लागतं तर पुन्हा असं पुन्हा नाद मिटून टाकू तुमचं, त्यात मिटवल्याशिवाय राहणार नाही. माझ्या प्रत्येक मावळ्याला या लढाईतल्या शुभेच्छा माझ्या. आणि आरक्षण आम्ही टिकून दाखवू, घेतलं तर आहे ते टिकून दाखवू. आम्ही सगळे जरांगे दादांच्या मागे आहेत.
सगळ्यांना जय शिवराय. आज Maharashtra मध्ये आज दिवाळी साजरी झालेली आहे. परत एकदा मनोज दादा जरांगे पाटलाच्या नेतृत्वाखाली सगळ्या मान्य जवळजवळ 5 मागण्या मान्य या सरकारने केल्या. मला एकच सांगायचंय, हा मराठा बांधव, अहो या भारतात इतिहास झाला, भारतामध्ये एकटा माणूस एवढे माणसं गोळा करणारा आज एकमेव म्हणजे मनोज दादा जरांगे पाटील. अहो पैसे देऊन पक्षाच्या लोकांना पैसे देऊन माणसं आणावं लागते, पण हा सगळा मराठा बांधव जरांगे पाटलाच्या पाठीमागे उभे राहिला, त्याच्यामुळे आरक्षण मिळालं. आणि सरकारला वाटत होतं तर मुंबईत येऊ शकत नाही. अहो मुंबई काय घेऊन बसले, पाटलांनी सांगितलं होतं शनिवार रविवार आहे ना, सगळे धोत्रावाले आले असते ना मग कळालं असतं या सरकारला. पण चला, त्या निमित्ताने सरकारचं पण मी अभिनंदन करतो, त्यांनी दिलंय, GR दिलाय, पण याच्या पुढे कोणती फसवणूक या मराठींची झाली नाही पाहिजे. जय जिजाऊ.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. मराठा जीतेंगे.
नाही नाही सर ना,
आज मराठ्यांची खरी दिवाळी म्हणता येईल. मनोज दादा जरांगे पाटलांच्या 2 वर्षाच्या उपोषणाला आज खऱ्या अर्थाने एक विजय मिळाला आहे. हा विजय फक्त आणि फक्त मराठ्यांचा आहे, मनोज दादा जरांगे पाटलांचा आहे. 29 तारखेला आमचे करोडो बांधव उपाशी आणि बिना अन्न पाण्याचे त्यांचा विजय आहे. एक एक मराठा.
मला सांगायचं.